हाय गाईज, स्वागत आहे तुमचं marathi tarot रीडिंगमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, ही टाइमलेस रीडिंग आहे, जेव्हा तुम्ही पाहताल तेव्हा तुम्हाला ही लागू होऊ शकते. फ्रेंड्स, पहा, ह्या रीडिंगमध्ये अशा लोकांची एनर्जी आलेली आहे जे खूप दुःखी आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना यश मिळत नाही आहे कुठल्याही बाबतीत, प्रेमाच्या बाबतीत, पैशाच्या बाबतीत. त्यामुळे हे लोक खूप दुःखी आहेत. त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे तरी त्यांना यश मिळत नाही. मनावर खूप घाव झालेले आहेत. परंतु हे लोकांची एक चूक होतीये की ते दुसऱ्यांच्या सुखावर जळत आहे. दुसऱ्यांचे सुख बघून त्यांना खूप दुःख होत आहे. या लोकांना हेच सांगणं आहे, तुम्ही जर दुसऱ्याच्या सुखात सुख आणि दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानायला जर सुरुवात केली तर तुम्ही ही सुखाची एनर्जी ग्रहण करू शकता. कारण पहा, तुम्ही जर दुसऱ्याच्या सुखामध्ये जर स्वतःला दुःखी करून घेतलं तर ती सुखाची एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून दुसऱ्यांना सुखी बघून स्वतःही सुखी होण्याचा प्रयत्न करा आणि धन्यवादाचे भाव मनामध्ये ठेवा. युनिव्हर्सला, ब्रह्मांडाला आणि आपल्या इष्टदेवतेला धन्यवाद देत राहा. जी गोष्ट तुमच्याकडे नाही आहे त्या गोष्टीसाठी भगवंताला, ईश्वराला, परमात्म्याला धन्यवाद देत राहा. मग ती गोष्ट तुमच्याकडे यायला सुरुवात होईल. आणि स्वतःच्या गुणांवर काम करा. तुमची जी काही सॅड एनर्जी आहे त्या सॅड एनर्जीमधून बाहेर पडा. तुमच्यासाठी एक दिव्य योजना तयार आहे. प्रत्येकाचं भाग्य हे लिहिलेलं असतं, म्हणून दुसऱ्यांच्या भाग्यावर न जळता स्वतःचं भाग्य तयार करा आणि स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. तुमच्या प्रार्थना पूर्ण होणार आहे. फक्त तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची गरज आहे, काम करण्याची गरज आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.